नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर कशा आहात? छान असताल. मी सुद्धा खूप छान आहे. तर इथं पहा, मी छान अशी रांगोळी काढली होती दारामध्ये. Welcome आजी बाबा आणि ही दररोजची आपली दारासमोरची रांगोळी. तर welcome आजी बाबा का, तर बाळाच्या आजी आणि बाबा <laughs> बाळाला पाहायला येणार होते, म्हणजे सगळ्या त्याच्या आजी आणि बाबा. तर इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर सगळ्यात प्रथम पुरणाच्या स्वयंपाकामध्ये टेस्ट आणि चवदार कोणता पदार्थ असेल तर फक्त आमटी. आमटी छान असेल तर मग पुरणाची पोळी खायला छान लागते. तर इथं पहा, हे सासूबाईची शिकवलेली म्हणजे रेसिपी आहे ही. आणि ही सगळे आईने भाजून घेतले होते वाटणं वगैरे. तर इथं त्या काय करत असतात, खूप सारा लसण खुडून टाकत असतात आमटीला फोडणीला. जसं जसं लसण डीम याच्यावरती आपण फोडणी देतो तसं त्याचा स्मेल भाजीला लागतो, म्हणजे आमटीला. तर कोथिंबीरीशिवाय कोणतंच काम होत नाही. सध्या खूपच कोथिंबीर भेटत नाही आहे आणि खूप जाग्यावर विचारल्यानंतर ती भेटली. तर थोडासा कढीपत्ता दारातल्या झाडाचा आणला होता, तो थोडा बारीक बारीक होता. मस्त परतून फोडणी दिली आमटीला. तर आमटीला फोडणी द्यायच्या आधी प्रत्येक मसाला हा तेल सुटूस तर परतला तरच आमटी टेस्ट होती. तर खरंच आम्ही खाल्ल्याच्या नंतर व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळं छान लागली होती आमटी. तर आमटीला वापर केला होता मसाल्याचा, खोबरं, लसण, थोडेसे जिरे पण घालायचे आणि मिरे, आपले लवंग, अद्रक आणि लाल मिर्च एवढंच आमटीला भाजून घ्यायचं. याचं प्रमाण व्यवस्थित करून घेतलं तर आमटी टेस्ट लागती. आमटी फोडणीला टाकल्याच्या नंतर ताटानीच पाणी वतायचं, कारण ही असं आमच्या आजी म्हणायची, पातेल्यानं नाही वतायचं. तर मी कधी कधी ओतते, माझ्या आठवणीत राहत नाही, पण आलता आठवणीत तर ओतलं मग. तर आमटीला तरी येण्याचं कारण फक्त काय होतं, छान मसाले भाजून घेतलेले. मसाले छान भाजल्यामुळं आमटीला तरी आली. फर्स्ट टाईम मी भरपूर साऱ्या माणसांचा स्वयंपाक केला, म्हणजे पुरणाचा. तसा असा मला साधा स्वयंपाक येतो, किती माणसाचा करू शकते मी, पण पुरणपोळीचा पहिलेच वेळेस केला एवढ्या माणसांचा स्वयंपाक. तर स्वयंपाक टेस्ट झाला होता. इथं आपली आमटी बनवून झालेली आहे. मला जेवढी काही लागते तेवढं मी त्यामध्ये पाणी ॲड केलं. तर इथं मी कढीची तयारी करत आहे. आमटी कढी करून घेतली आणि तळण आणि पोळ्या माझ्या फ्रेंडने लाटल्या. कारण काय होतं, एकामेकीला मदत केलीच पाहिजे. त्या माझ्या मदतीला आल्या, या म्हणलं की लगेच आल्या, कारण प्रत्येकाच्या सकाळचे कामं असतात. सकाळी सगळ्याच्या घरी जेवण, भांडे, कपडे, हे देवपूजा, हे सगळे कामं असतात. तेवढ्यातून वेळ काढला. खरंच जीवाभावाचे माणसं आसपास असले का थोडंसं मदत होतेच. तसंच माझी फ्रेंड माझ्या कामाला आली आणि त्यांनी पण भरपूर सारा म्हणजे मदत केली कामामध्ये.
तर इथं मी कढी फोडणीला घालत आहे. तर मी जिऱ्याचा जास्त वापर केला आहे. हळद मात्र आपल्याला तेलात तळून घ्यायची. कढीपत्तासुद्धा वापरायचा. कढीपत्ता कढीला नसेल तर टेस्ट येत नाही. जिरे लसण मात्र भरपूर सारे कुटून घ्यायचे. तर मला इथं कढीसुद्धा आमटी इतकीच करायची होती, त्यामुळं मी कढीचंसुद्धा आधीच कढाईमध्ये का परतलं, कारण कढाईमध्ये छान परततं, पातेल्यात काहीही व्यवस्थित परतता येत नाही. त्यामुळं आपले दररोजचे वापरण्याची कढाई आहे त्यामध्ये सगळं परतून फोडण्या घालून घ्यायच्या. नंतरच आपण मोठ्या मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला काय लागेल तेवढं पाणी ॲड करून भाज्या करून घ्यायच्या. तर इथं मी कढी छोट्याच याच्यामध्ये करून घेतली आणि आता मी पातेलं मांडणार आहे. पातेल्यामध्ये कढी मांडून उकळायला ठेवली. मी कढी कधीच उकळून घेत नाही ताईंनो, थोडीशी फुगली की लगेच कढी उतरून घेते. तर इथं पाहता म्हणजे जे माणसं होते त्यांचे ताटं करणं चालू आहे. तिघच जण होते, भैया, पप्पा आणि बाळाचे बाबा. तर यांच्या तिघांचे मी ताटं करून घेतले. नंतर बायकांचे करायचे होते. तर माणसांचे जेवणं झाले का तर मग बायकांना कसं नंतर सगळ्यासोबतच बसतात, पण माणसं आधी जेव घालायचे होते, त्यामुळे तिघांचे ताटं मी फास्टमध्ये करून घेतले. त्यांचे ताटं झाल्याच्या नंतरच आम्ही जेवण वगैरे केले. खूपच कामाचा आज लोड होता, कारण एवढ्या जणांचे ताट, एवढ्या वाट्या, एवढे ताटं, हे सगळं नियोजन व्यवस्थित करणं. कारण आता काय झालं ना, बाळामुळं आमचं काही पसारा इकडलं तिकडं निघूत आगूत घरामध्ये होतच नाही. त्यामुळं सध्या जसं आहे तसं चालूच आहे. जसे माझे व्हिडिओ बनवते तसेच तुमच्याशी शेअर करते. आवर्जून व्हिडिओ काही बनवतच नाही मी की समजा हा व्हिडिओ आता मला यूट्यूबला टाकायचा म्हणूनच बनवते, तसं काही नाही. मी इथं पाहत होते भात शिजलाय का, तर भात छान शिजला होता. मी परत स्वयंपाकाचा राडा घातलाच नाही ताईंनो. जेवढे काही माणसं आहेत तेवढा स्वयंपाक मी लगेच करून घेतला. आणि खूप दिवसातून आज साडी घातली होती, त्यामुळं पटपट काही कामं सुधरत नव्हतं, पण चला सुधरीलं तसंच. कारण काय होतं, साडी घातल्यावर कामं सुधरत नाही. तर इथं मी पुरणाच्या स्वयंपाकाचे साधे सिंपल पद्धतीमध्ये ताटं करून घेतले आणि भैयाला आणि त्यांना जेवायला वाढलं. आणि खूपच बाळंसुद्धा आज काय झालं, आंघोळ्या वगैरे घातल्या ना तर थोडेसे झोपले, परत उठले, परत झोपले. ते पण परेशान करीत होते, कारण आज बाळांना आंघोळ्या, देवपूजा, घरं पुसणं, आणखीन स्वयंपाक करणं, आज भरपूर काम होते. त्यामुळं खूप धावपळ झाली. धावपळीमध्ये बाळा तिडा आला. बाळाचा चला एक दिवसाचं पार पडलं, एक एक दिवस मागं होतोय. तसंच उद्या 1.25 महिन्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला चॅनलवरती अपलोड होईल, अवश्य पहा. आणि आपले व्हिडिओ जर आवडले तरच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथं मला भैया बोलत होता की भाऊ इतके काय रिलॅक्स, म्हणजे त्याचं असं म्हणणं आलं कसं बी द्यायचं पटकन वाढून जेवणं करायचे तर जायचं आहे आम्हाला पण. चला पाहुणे आपल्या घरी परत परत येत नसतेत, कारण बहीण इथं आहे म्हणून तिचे सासू सासरे आले, नाही तर बहीण का म्हणजे माझ्या माहेरी असती तर ते माझ्या घरी कशाला आले असते. ते वेळ असतो एक ठराविक, त्याच वेळेला आपल्या घरी कोणीतरी येतं आणि कोणीतरी येऊन थोड्या वेळ समजा राहतं एवढंच. तर इथं पहा ताटं बनवून झालेत. तर इथं त्यांच्या वटीच्या साहित्याची तयारी केली मी. त्या 5 जणी होत्या, त्यामुळं हळदी कुंकू आणि यामध्ये मी सेब पण ॲड केले होते, कारण सेब पण दिले एक एक फळ. तर इथं आम्ही 6-7 ताटं बनवले मी परत, कारण आम्ही 5-7 जणी जेवायला बसणार होतो, आई आणि त्या 5 जणी आणि बाळाची मम्मी. तर हे 7 पण ताटं पहा व्यवस्थित व्यवस्थित भरगच्च छान करून घेतले मी पुरणाच्या स्वयंपाकाचे. आणि त्यानंतर जेवण होऊन लगेच त्यांच्या वट्या वगैरे भरल्या. तर ह्या छान साड्या मी तुम्हाला कालच शेअर करण म्हणलं होतं. तर ह्या छान साड्या मी दुकानातून खरेदी केल्या. तर साडीची रेट आहे फक्त <laughs> 950 रुपये, 850 चालतं, सॉरी 950 रुपये. छान साडी होती. आणि यांना सगळ्यांना कसं आहे, आता 2 बाळांना पाहायला यायचं म्हणल्यावर साड्या तर विशेष पाहिजेत ना ताईंनो, त्यामुळं छान साड्या घेतल्या, त्यांना पण आवडल्या आणि मला पण आवडल्या. तर इथं पहा मी सेब आणि तांदूळ आणि यांची वटी भरून घेतली. तर पलीकडल्या सासूबाई आहेत त्या आमच्या म्हणजे नात्यातल्याच आहेत, मम्मीच्या तिकडल्या, आणि त्यांची वटी भरवायची नव्हती कारण त्यांचे मिस्टर वारलेले आहेत. तर ह्या लहान्या सासूबाई आहेत बहिणीच्या आणि ह्या सगळ्या मोठ्याल्या सासूबाई आहेत. तर ह्या सगळ्या माझ्या माहेरच्याच आहेत, त्यामुळं कसं ओळख आहे आमची, त्यामुळं मला काहीच वाटलं नाही. कारण दुसरीकडले नवीन असते तर असं वाटलं असतं बाई मी कसा स्वयंपाक केला, यांना आवडलाच का, कारण आता माहेरचे माणसं म्हणलं की आपल्याला समजून घेणारच ना, भलेही <laughs> म्हणजे माणूस नाही म्हणत का माहेरचं पाखरू जरी दिसलं तरी खुश होतं, तशी गत. आणि चला असा होता आपला आजचा व्हिडिओ ना ताईंनो. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर नक्की आपल्या स्वामी भक्त चॅनलला सपोर्ट असू द्या आणि नक्की माझे दररोजचे व्हिडिओ जे काही नवनवीन आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत असते. नवनवीन म्हणजे जे माझ्या जीवनात सध्या चालू आहे तेच तुम्हाला दाखवत आहे आणि जे चालू आहे तेच दाखवणार, जे नाहीच तर ते कुठून आणून दाखवणार. त्यामुळं तुमच्याशी मी आजचा व्हिडिओसुद्धा शेअर केला. तर हे बाळाच्या मम्मीचंच डोकं होतं की मला, कारण काय वाटतं काहीला आवडतंय काहीला आवडत नाही की व्हिडिओ काढल्याला. तर ती म्हणत होती की बाई काढ काढ संचिताला व्हिडिओ, आणि व्हिडिओ काढला तरच जाऊ दे म्हणे आठवण म्हणून पाहायला पण भेटल. तर मग काढला आज व्हिडिओ टाकला, तुमच्याशी शेअर केला. तर कसं वाटलं तुम्हाला बी आजचा आमच्या बाळाचा बाळातिडा आलेला? काही गोष्टी नाही शेअर केल्या मी, कारण सोशल मीडियावरती नको वाटतं की म्हणजे बाळाला काय आणलं कसं आणलं. तर यांना शिदुरी म्हणून काय दिलं, तर शिदुरी म्हणून <laughs> दिली मी एक एक मिठाईचा पॅक, कारण लाडू करायला वेळ पण नव्हता, दररोज पाहुणे होते, तुम्ही तर व्हिडिओ पाहतच असताल. तर मग त्यामुळं मी मिठाईच दिली सगळ्यांना. तर इथं पहा आमचे पप्पा त्याच्या सासऱ्यांना कपडे चढत आहेत, तर <laughs> इथं राम राम घालत होते. तर मग त्यांनी पण पप्पाला कपडे चढवले, कारण ही एक परंपरा आहे आणि त्या प्रत्येक परंपराला आपण फॉलो केलं तरच नंतरची पिढीसुद्धा प्रत्येक परंपराला फॉलो करणार आहे. नाहीतर त्यांना काय माहिती की समजा काय असतं, कसं असतं. त्यामुळं पहा यांनी पण माझ्या पप्पाला कपडे चढवले आणि त्यानंतर भैय्या आला होता सोबतच, त्यामुळे यांनी भैय्याला पण कपडे चढवून घेतले. अमृताचे जे सासरे आहेत बाळाचे बाबा त्यांनी. आणि ही परंपरा आम्ही आत्ता पार पाडली. तर ताईंनो मला एवढंच सांगायचं आहे, आपण हे जर करत राहिलो तरच आपली पुढची पिढी शिकणार आहे, तरच आपले मुलं शिकणार आहेत. तर पहा इथं भैय्याच्या डोक्यामध्ये टोपी बसतच नव्हती, ती टोपी तीनदाच खाली पडायची. तो म्हणला जाऊ द्या नको टोपी म्हणून. तर त्याला पप्पा म्हणत होते डोक्यावरती हात ठेव, ते काही कसं मला हसतोय, मी हसत होते टोपी पडते म्हणून. तर हा माझा छोटा लाडका, सगळ्यात आमच्या दोघी बहिणीचा खूप लाडका, खूप लहानपणापासून आम्ही लहानचा मोठा केलेला हा माझा भाऊ आहे आणि खूप खूप हसत चेहरा असतो. तर इथं बाळाचे बघणं चालू आहे, प्रत्येकजणी आपले आपले जे काय आहे. बाळाच्या मम्मीला म्हणलं होतं साडी घाल, ती नको म्हणली, कारण दिवसभर दोन बाळं नको हे होतात ना. तर इथं पहा त्याच्या एक आजी आहेत आणि ती दोघीजणी बसल्यात. तर त्या प्रत्येक जी बाळाला आणलेली वस्तू आहे ती बाळाच्या मम्मीला आणि बाळाला देत आहेत. आणि मग ते काय ते बाळाचा पाहण्याचा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांनी साड्या घातल्यावरच मी म्हणलं म्हणजे द्या, छान वाटायला होत्या, सगळ्या छानच दिसत होत्या आणि खूप हा आनंदाचा क्षण आम्ही पार पाडला. तर आमच्या सासूबाईला मला बोलवायचं होतं गावाकडून, पण काय झालं ना, गावाकडं सोयाबीनचं खळं चालू होतं आणि ते भरण्याचं काम चालू होतं, यांना यायला वेळ नव्हता. त्यामुळं हे म्हणले जाऊ दे, एखाद दिवशी ती जायच्या आधी घेऊन येईल मी तिला. तर ताईंनो असा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि मला कमेंट करून सांगा की ताई हे खरंच आमच्या इकडं पण आहे. तर ही बाळाच्या आजी आहेत त्या पहा, त्यांनी पण छान वस्तू आणल्या होत्या बाळाला. प्रत्येकाने दोन दोन वस्तू घेऊन आल्या होत्या आणि छान आजचा बाळातिळ्याचा कार्यक्रम पार पडला आमच्या घरी. मला पण खूप म्हणजे आनंद होतोय की खूप दिवसाची इच्छा आज स्वामींनी पूर्ण केली आणि त्या इच्छेप्रमाणे आजचा दिवस आनंदाचा आम्हाला स्वामीमुळं पाहायला भेटला. तर ताईंनो माझं एकच मत आहे की म्हणजे स्वामी सेवा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.